तुम्हाला कसं कळालं चीनने भारताची जमीन हडपली? तुम्ही खरे भारतीय असाल तर असं बोलायला नको होतं. सुप्रीम कोर्टाने कडक शब्दांमध्ये राहुल गांधींना फटकारलं. प्रकरण आहे राहुल गांधींनी केलेल्या एका वादग्रस्त विधानाचं. दोन हजार वीस साली राहुल गांधींनी गलवान खोऱ्यात चीनबरोबर झालेल्या संघर्षावरून सैन्यासंबंधी केलेल्या एका वक्तव्यावरून राहुल गांधी यांच्याविरोधात मानहानीचा खटला दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी कोर्टाकडून राहुल गांधींना दिलासा जरी मिळाला असला तरी सुप्रीम कोर्टाने मात्र राहुल गांधींना कडक शब्दांमध्ये फटकारलंय. सुप्रीम कोर्ट काय म्हणालं तेही पहा. तुम्ही जर खरे भारतीय असाल तर तुम्ही सैन्याबद्दल अशा गोष्टी बोलायला नकोत. तुम्हाला कसं कळालं की चीनने भारताची दोन हजार चौरस किलोमीटर जमीन ताब्यात घेतली आहे? तुमच्याकडे काही ठोस पुरावा आहे का? सीमेवर जेव्हा वाद सुरू असतो तेव्हा अशा गोष्टी बोलणं टाळलं पाहिजे. हा मुद्दा संसदेत तुम्ही का मांडत नाही? सोशल मीडियावर का बोलता? अशा कडक शब्दांमध्ये सुप्रीम कोर्टाने राहुल गांधींना फटकारलंय. राहुल गांधी काय म्हणाले होते तेही पहा. दोन हजार चौरस किलोमीटर भारतीय जमीन चीनने बळकावली आहे. वीस भारतीय सैनिकांना मारलंय, याबद्दल कुणी काही बोलत नाही असं विधान राहुल गांधींनी केलं होतं. त्यामुळे या प्रकरणात सुप्रीम कोर्टाने राहुल गांधींना जरी दिलासा दिला असला तरी सुप्रीम कोर्टाने राहुल गांधींवर केलेल्या कडक टिप्पणीवर आता चर्चा होतीये.